नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर सर्वप्रथम माझ्याकडून सर्वांना पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासोबत साबुदाण्याची उसळ कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया.
त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकून तीन तास भिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा किती छान असा भिजलेला आहे, हाताने असंच बारीक होतोय. एक बटाटा त्याच्यावरचे साल काढून मी अशा पद्धतीने हे बटाटा कट करून घेतलेला आहे आणि हा मी पाण्यामध्ये ठेवला. पाण्यामध्ये ठेवल्याने हा काळा पडत नाही. तर चला आता पुढची रेसिपी पाहूया.
मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे शेंगदाण्याचा कूट आपण या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया.
त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता. बारीक कट करून घेतलेला बटाटा टाकून घेऊया. बटाटा परतून घेऊया. बटाटा छान परतलेला आहे. तर यामध्ये आपण आता हिरवी मिरची टाकून घेऊया. तर दोन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची पण छान परतून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये जे हे साबुदाण्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतला होता ते यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ आणि एक मिनिट झाकून ठेवूया. एक मिनिट झालेला आहे, उघडून बघू. तर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याची उसळ बनवून तयार आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता गरमागरम साबुदाण्याची उसळ बनवून तयार आहे. ही उसळ गरम गरमच खायला छान लागते आणि यावरती तुम्ही दही पण टाकून खाऊ शकता, खूप छान लागते उसळ सोबत दही पण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.